स्वामी ओम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण वास्तुशास्त्र, संख्याशास्त्र आणि अध्यात्म या विषयावरती माहितीपूर्वक चर्चा करतो. आजचा आपला विषय असणार आहे ईशान्य दिशेचं महत्त्व आणि त्याचा आपल्यावर होणारा प्रभाव. ईशान्य म्हणजे तुमच्या घराचं उत्तर आणि पूर्व दिशामधला जो कोपरा आहे ती ईशान्य दिशा. तर त्याबद्दल आपण आज सखोल माहिती घेणार आहोत. फार वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेत का? नसेल केलेत तर लगेच करा. चला तर मग बघूया आपण ईशान्य दिशेचं महत्त्व. तर ईशान्य ही सगळ्यात महत्त्वाची शुभ पवित्र दिशा मानली जाते. प्रत्येक दिशेचा वेगळा प्रभाव आपल्यावर पडत असतो. आता आपण ईशान्य दिशेचे मालक कोण किंवा पालक कोण, तर साक्षात परमेश्वर. त्याच्यानंतर इथं कोणती लक्ष्मी असते, तर इथं संतान लक्ष्मी असते. आणि या दिशेचे अधिपती ग्रह कोण, तर गुरु महाराज. तर असे हे सगळे इतके छान छान लोक इथे जर आहेत तर मग ती दिशा किती पवित्र असेल. त्यामुळं सगळ्यात शुभ दिशा घरातली कुठली, तर ती ईशान्य दिशा. मग आता इतकी शुभ दिशा आपण कशी ठेवली पाहिजे? अर्थातच स्वच्छ, सुशोभित, हलकी, मोकळी असं जर ठेवलं तर नक्कीच तुम्हाला सकारात्मक तिथून ऊर्जा मिळेल की नाही. आता तिथं काय काय त्याचे प्रमुख हे आहे, तिथं एक तर प्रकाश असणं अपेक्षित आहे, त्याच्यानंतर शांतता हवी, मोकळी जागा हवी, हे सगळं जर असेल तर ईशान्य तुमची पॉझिटिव्ह असते. आता ईशान्य दिशेमध्ये काय काय केलेलं चालतं, तर तिथं तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवघर करू शकता. तिथं जर तुमचं देवघर असेल तर तुमची आध्यात्मिक प्रगती होईल, म्हणून शांती मिळेल. तर मग तुम्ही जेव्हा इथे तुमचं देवघर करता त्यावेळेला तुम्ही त्या परमेश्वराबरोबर कनेक्ट होता आणि जेव्हा आपण परमेश्वराबरोबरच कनेक्ट होतो तेव्हा मग आपल्याला मनशांती मिळणारच ना. त्यामुळं पूजाघर तिथं खूप शुभ मानलं जातं. त्यानंतर तुम्ही तिथं विहीर, बोर किंवा पाण्याचा एखादा स्तोत्र, अंडरग्राऊंड वॉटर टँक किंवा मग तुमचं नळ वगैरे असं सगळं जर असेल पाण्याशी रिलेटेड तर तेही खूप छान मानलं जातं. त्याच्यामुळं काय होतं, तुम्हाला सुख आणि समृद्धी मिळते, आर्थिक अडचणी कमी येतात. आणि काय आहे तिथे करायचं, तर तिथं म्हणजे एक तर तुम्ही प्रवेशद्वार करू शकता किंवा ते शक्य नसेल तर मोठ्या खिडक्या करायच्या. म्हणजे मग काय होईल, तिथून सकाळचा सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा जर आली तर त्याच्यामुळं तुमचं आरोग्य छान राहील.
आणि काय करणं अपेक्षित आहे तिथे? मग तुम्ही तिथे मुलांना अभ्यासाला बसवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जे ज्येष्ठ लोकं आहेत त्यांचं झोपण्यासाठी म्हणजे बेडरूम तुम्ही तिथं करू शकता, हॉल असू शकतो. प्रवेशद्वारही तिथं खूप शुभ मानलं जातं. मोकळी आणि मोकळी जागा ठेवायची तिथं, स्वच्छ ठेवायचं, सुशोभित आणि सकारात्मक तिथला तो झोन असायला पाहिजे तुमचा ईशान्य दिशेमधला, म्हणजे मग ती पॉझिटिव्ह राहते आणि तुम्हाला छान बेनिफिट्स मिळतात. आता हे तर झालं तुम्ही काय करू शकता, कारण ती वाढीची पण दिशा आहे, त्यामुळे मुलं जर तिथं अभ्यासाला बसली, मेंदूत वाढ झाला, डोक्यात लक्षात राहिलं चांगलं, तर अभ्यासातही प्रगती होईल ना मुलांची. त्यामुळे तुम्ही तिथे मुलांना अभ्यासालाही बसवू शकता. आता हे झालं आपण बघितलं की काय काय करायचं. आता करायचं काय नाही म्हणजे नियम म्हणलो ना आपण, वास्तुशास्त्राचे काही नियम आपण पाहणार आहोत. तर जसं हे डूज झाले आता, तर what are the don'ts now, करायचं काय नाही. तर सर्वप्रथम म्हणजे तिथे टॉयलेट टाळायचं. ईशान्येमध्ये टॉयलेट असलेलं अशुभ असतं. त्यानंतर स्वयंपाकघर नको तिथे. मग जडत्व येईल असं काहीही नको, म्हणजे तुमचं स्टोरूम, कारण स्टोरूम म्हणजे मग काय नुसतं चला भरा पसारा सगळा त्याच्यामध्ये, तर स्टोरूम नको. जिना नको, कारण जिना पण पुन्हा स्लॅब आला मग ते जडत्व आलं, जिना नको. त्याच्यानंतर टॉयलेट नको आणि काळा किंवा गडद रंगाचा वापर नको. आणि चपलांचा ढीग, कचऱ्याचा डब्बा, रद्दीचे ढीग किंवा क्लटर सगळा, असं हे सगळं ईशान्येमध्ये असलेलं अजिबात चांगलं नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या. आता जेव्हा तुम्ही असं सगळं कराल, म्हणजे छान तिथं देवघर कराल, स्वच्छता ठेवाल आणि हे सगळे ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या करणार नाही, त्यावेळेला नक्कीच तुम्हाला त्या ईशान्य दिशेचा फायदा मिळणार. मी एक छोटीशी गोष्ट सांगेन. गोष्ट म्हणजे माझ्याकडे एक क्लायंट आले होते. सत्य म्हणजे गोष्ट म्हणजे आपली पुस्तकातली गोष्ट नाही, पण माझ्या एका क्लायंटबद्दलची माहिती सांगेन मी. कारण वास्तू बऱ्याच ठिकाणी वास्तू परीक्षण करते, त्यावेळा माझ्याकडे एक संतोष नावाचे गृहस्थ आले होते. त्यांनी नवीन फ्लॅट घेतला होता, पण नवीन फ्लॅटमध्ये जसे ते शिफ्ट झाले तसे त्यांच्या बऱ्याच तक्रारी सुरू झाल्या, म्हणजे अडचणी यायला लागल्या. एकतर त्यांच्या नोकरीमध्ये अडचण आली, नंतर त्यांना मुलगा अभ्यास करेना, ऐकेना, हट्टी, आणि पत्नीच्या आरोग्याच्या तक्रारी सुरू झाल्या. थोडे दिवस तर त्यांनी दुर्लक्ष केलं, पण मग त्यांच्या कोणी मित्रांनी त्यांना आपला नंबर दिला आणि मग त्यांनी आपल्याला संपर्क साधला आणि मग ॲस्ट्रो वास्तू भाग्यराजमध्ये ते आले, आम्हाला भेटले. मग आम्ही त्यांची परीक्षण केलं, वास्तू परीक्षण. तिथं गेल्यावर असं लक्षात आलं की त्यांच्या ईशान्येमध्ये घराच्या स्टोरूम होतं आणि स्टोरूम म्हणजे कसं गच्च भरलेलं, जाळ्या जळमटं, अंधारी कोठडी एकदम. स्टोरूम आपलं असंच असतं ना, म्हणजे आपण फार वेळ नसतो या फास्ट लाईफमध्ये ते सगळं नीट ठेवायला, त्यामुळं खूप खराब ते. मग त्यांना मग आम्ही असा सल्ला दिला की तुम्ही ते ईशान्येचं तो स्टोरूम आधी हलवा, मोकळं करा, ती जागा स्वच्छ करा. ते केल्यानंतरच मग आपण पुढच्या रेमेडीज करू. मग त्यांनी ते लगेच अगदी युद्ध पातळीवर करून घेतलं.
कारण सल्ला देणारे भरपूर असतात, पण तो फॉलो करणारे फार कमी असतात ना. म्हणजे आम्ही सांगायला काय बसलोच आहोत, पण तुम्ही ऐकलं, ज्यांना सांगितलं त्यांनी ते केलं तर त्याचा बेनिफिट त्यांना मिळतो. तर मग त्यांनी जशी ती स्टोरूम मोकळी केली, मग त्या छान रंग वगैरे दिला आणि त्यांचं देवघर त्यांनी तिथं शिफ्ट केलं. आणि काही दिवसातच 360 त्यांचं आयुष्य एकदम शिफ्ट झालं. म्हणजे नोकरीमध्ये ज्या अडचणी होत्या, येत होत्या, त्या कमी झाल्या. त्याच्यानंतर मुलगा अभ्यास करायला लागला आणि शहाण्यासारखा वागायला लागला आणि पत्नीच्या आरोग्याच्या तक्रारी कमी झाल्या. ते खूप खुश झाले आणि आम्हाला येऊन पुन्हा त्यांनी आभार मानले आमचे. तर असं जर तुम्ही तुमच्या ईशान्येला जर पॉझिटिव्ह ठेवलं, हलकं फुलकं स्वच्छ सुशोभित ठेवलं, तर तुम्हालाही हे सगळे बेनिफिट्स मिळू शकतात. तर तुम्ही जर ईशान्य तुमची शुभ असेल तर तुमच्या घरामध्ये नक्कीच समृद्धी फुलेल. तर असा हा ईशान्य दिशेचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी जर काही सूचना असतील, प्रश्न असतील तर मला कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला जर तुमच्या वास्तूचं परीक्षण करून हवं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करू शकता. आणि तुमच्या घरातली ईशान्य दिशा कुठे आहे, काय म्हणजे ईशान्येमध्ये काय आहे, हेही आम्हाला कमेंट करून कळवा. लवकरच आपण नवीन दिशेबद्दल माहिती घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.